वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे जिल्ह्यात शांतीरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र संस्थेच्या मार्फत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देण्यात आली. बारा जून दोन हजार पंचवीस अहमदाबाद, गुजरात येथे झालेल्या विमान अपघातात दोनशे चौसष्ट प्रवासी मृत्युमुखी पडले. ही अत्यंत दुर्दैवी घटना झाली. म्हणून शांतीरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा संस्थेच्या मार्फत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला होता. तरी शांतीरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उमेद सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धांजली कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तरी उपस्थित धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश कन्हैयालाल ठाकरे व उपाध्यक्ष सागर देवानंद राणे व धुळे जिल्हा सहसचिव विजय शिवाजी सोनार, संदीप किशोर बारी, धुळे व शहर अध्यक्ष, धुळे जिल्हा महिला अध्यक्ष अपूर्वा कैलास देसले व धुळे शहर महिला उपाध्यक्ष अश्विनी सोनार, ॲडव्होकेट येशीराव साहेब व माजी सैनिक चंदू चव्हाण यांनी सांगितले की जे विमान अपघातात प्रवासी मृत्युमुखी पडले व या हादस्याची चौकशी करावी. उपस्थित सदस्य सोनू राणे व सदस्य गणेश देसले, सदस्य बंटी माळी, सदस्य वेद बोरसे, दीक्षा बेडसे सदस्य व मेघा अग्रवाल सदस्य, अंश भावसार सदस्य उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी गणेश ठाकरे, निजामपूर जैताणे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.